भारत आणि पाकिस्तान यांनी तणावाच्या पार्श्वभूमीवर तातडीने शस्त्रसंधी करण्यास सहमती दर्शवली आहे. ही माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली असून त्यांनी दोन्ही देशातील नेत्यांशी संवाद साधल्याचं स्पष्ट केलं आहे. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार भारत आणि पाकिस्तान यांनी संयम बाळगण्याचे आश्वासन दिलं असून सीमारेषेवरील हिंसक घटना थांबवण्यास तयार झाले आहेत आणि हे संपूर्ण क्षेत्रासाठी शांती साधण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल आहे. सध्या भारत-पाकिस्तान सीमेवर तणावाची स्थिती होती. या पार्श्वभूमीवर ही शस्त्रसंधी एक सकारात्मक पावलं म्हणून पाहिली जात आहेत. अधिकृतपणे दोन्ही देशांकडून याबाबतची घोषणा लवकरच अपेक्षित आहे. अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर ही शस्त्रसंधी झालेली असून आंतरराष्ट्रीय समुदायाने याचे स्वागत केलं आहे.